गुली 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 गुली, हेच ऐकायचं होतं ना तुम्हा सगळ्यांना? तुमच्या सगळ्यांबरोबर पण मला शूटिंग आहे, त्याच्यामुळे मला इथून शूटिंग गाठायचंय, त्यामुळे वेळेचं बंधन आहे माझ्यावरती. गंगाई बाबाजी महोत्सवांतर्गत आज संपन्न होत असलेल्या गंगाई बाबाजी आदर्श पुरस्कार वितरण समारंभाचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे संयोजक माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर, इथे समोर उपस्थित असलेले पुरस्कार प्राप्त मान्यवर, पत्रकार बंधू, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय वाघ सर, सर्व सन्माननीय प्राध्यापक वर्ग आणि इथे जमलेले सगळे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आपणा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. खूप मोठं मोठं मी काही बोलणार नाहीये, कारण मी खूप मोठी वक्ती नाहीये. <laughs> खूप मोठे मोठे मान्यवर इथे आलेले आहेत, खूप मोठे मोठे लेखक, कवी इथे आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या पुढे मी काहीच नाहीये. पण तरी सुद्धा एक छोटासा प्रयत्न आज मी करणार आहे बोलण्याचा. खरं तर खूप कार्यक्रमांना मी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून, स्पेशल गेस्ट म्हणून जात असते, पण आजचा हा सोहळा माझ्यासाठी खूप आगळा वेगळा आणि खूप स्पेशल आहे. याचं कारण असं की हा सोहळा आई वडिलांच्या नावाने संपन्न होतोय. गेल्या काही दिवसातच आमच्या लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या सेटवरती एका वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या मिसेस दोघंही आले होते त्यांच्या वृद्धाश्रमाची ऍड करण्यासाठी. कारण ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर गिरीश ओक सर हे त्या वृद्धाश्रमाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. ते पाहून आणि त्यांचं पॅम्पलेट वाचून त्यांच्याकडून जी माहिती मिळाली किंवा त्यांच्याकडून जे अनुभव ऐकायला मिळाले वृद्धाश्रमातल्या आई वडिलांचे, आजी आजोबांचे, ते ऐकून मन इतकं हळहळून गेलं होतं की असं वाटलं की वृद्धाश्रमांची संख्या खूप वाढत चालली आहे.
आपण नेहमी म्हणत असतो की आई वडिलांविना मुलं पोरकी होतात, पण आज इतकी भीषण परिस्थिती आहे की आपल्या लेकरांविना आई वडील पोरके व्हायला लागले. आणि अशा भीषण परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या समाजाला दिशा देण्याचं, आधार देण्याचं कार्य माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे साहेब गेल्या 19 वर्षांपासून आपल्या आई वडिलांच्या नावाने हा महोत्सव त्यांनी सुरू केलाय. या महोत्सवाच्या मार्फत ते करतायत आणि त्यामुळे खरोखर त्यांचा मला सार्थ अभिमान वाटतो. तुम्ही म्हणाल की सार्थ अभिमान वाटायला तुम्हाला एवढं काय माहिती आहे त्यांच्याबद्दल? आल्यापासून इथल्या प्रत्येक व्यक्तीकडून मला त्यांच्याबद्दल कौतुक आणि खूप आदरार्थी शब्द ऐकू येतात. याच्यापेक्षा जास्ती माहिती काय पाहिजे, नाही का? आत्ता इथे बसल्या बसल्या सुद्धा सुवर्णाताई मला म्हणाल्या की साहेबांच्या 100 संस्था आहेत, जर साहेबांची संस्था नसती तर मी शिकले नसते आणि मी शिकले नसते तर आज मी सभापती नसते. बरोबर ना सुवर्णाताई? तर असं समाजामध्ये शिक्षणाचं खूप मोठं कार्य आपल्या धोंडे साहेबांनी केलंय. त्याचबरोबर क्रीडा, संगीत, साहित्य, डॉक्टर क्षेत्र, वैद्यकीय क्षेत्र, शिक्षण क्षेत्र अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमधून कित्येक लोक कार्यरत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आपापल्या परीने आपली कामगिरी बजावणाऱ्या, एक उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वेचून वेचून साहेबांनी इथं पुरस्कार प्राप्त मान्यवर वेचून काढलेले आहेत. आता मी सगळे पुरस्कार ऐकले, यातला एकही पुरस्कार असा नव्हता की या आधी मी ऐकलाय. त्यामुळे खरोखर पुरस्कार्थींचे सुद्धा खूप कौतुक आणि खूप अभिनंदन आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. बोलण्याचं खरंच खूप बंधन आहे मला, माझे हातपाय थरथर कापायला लागले कारण मला 3 वाजेपर्यंत होतं. पण जाता जाता एवढं सांगेन की माझी आजी हे सगळे बोलण्याचे शब्द आहेत, पण नगर जिल्ह्यामध्ये आजही आजचे आमदार मला वाटतंय धोंडे साहेबच सगळ्यांच्या मनामध्ये आहेत, बरोबर ना?
सॉरी सॉरी, या बीड जिल्ह्याचे आजचे आमदार सुद्धा तुमच्यासाठी धोंडे साहेबच आहेत ना? पुन्हा एकदा खर तर मगाशी प्राचार्यांनी सांगितलं की तुम्ही कालच्या कार्यक्रमामध्ये हव्या होतात. खरोखरच ते ऐकल्यानंतर मला खूप खंत वाटली की मी का नव्हते, कारण हे सगळे पुरस्कार ऐकल्यानंतर ते पुरस्कार त्यांना का दिले आहेत त्याची एक काय म्हणतात त्याला, सॉरी, सगळे पुरस्कारार्थी आहेत. आणि मग कालच्या कार्यक्रमाला जर मी असते तर हे पुरस्कार का दिले गेले, ते कवी त्यांच्या कविता कशा आहेत किंवा त्यांचं लेखन कसं आहे हे सगळं ऐकायला मी खरोखरच काल पाहिजे होते, पण मला काल नाही उपस्थित राहता आलं. ती एक खंत मनात घेऊन जातीये आणि वेळेचं बंधन आहे म्हणून हा कार्यक्रम सुद्धा अर्धवट सोडून जातीये. त्यासाठी.
तिचं नाव आहे 10 धोंडे सर. ते कुजून कुजून मृत्युयुक्त होऊ लागले, पण माझे धोंडे सर अख्ख्या हिंदुस्थानात आणि प्रसिद्ध आहेत. हे समदृष्टी पाळण्याचं लक्षण आहे. तत्वदृष्टी, सगळ्या ठिकाणी मीच आहे असं करणं हे खरं धार्मिक नाही. आणि तिसरी दृष्टी आहे दिव्य दृष्टी. सर्वत्र मीच भरून उरलेलं आहे, माझ्याशिवाय दुसरं काही नाही असं कळणं त्या दिवशीच खरं तुम्ही माणूस या पदाला न्याय दिलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस मी वेगळं जग वेगळं, मी वेगळा जग, अशा प्रकारचं आणि अज्ञान डोक्यात घेऊन जर वागत असो तर आणि आपल्याला त्यातून मुक्त होता येणार नाही. सज्जन हो, या निमित्ताने मला खूप आनंद.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा राजेंद्र मेश्राम, स्त्री अधीक्षिका, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सुरोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मला खूप छान वाटत आहे, हा पुरस्कार मिळालेला आहे आणि साहेबांनी जे इथे आयोजित केलेला आहे हा गंगाई बाबाजी राज्यस्तरीय पुरस्कार, तो अतिशय अतुलनीय असा वाटत आहे, कारण की इथे कामाची दखल घेतली गेलेली आहे. आदिवासी विद्यार्थ्यांची जी आपली शाळा आहे आणि आदिवासी विद्यार्थी म्हटलं की त्यांना म्हणजे त्यांना काय ज्या सुखसुविधा असतात त्या त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या जात नाही किंवा मग तो समाज असा मागे जातो. त्याच्यामुळे आपल्याला त्यांना समाजात कशा पद्धतीने वावरता यावं, हाच आमच्या सर्व शाळेचा, आदरणीय मुख्याध्यापकांचा, आमच्या सर्व शिक्षकवृंद आणि सर्वांचा इथे सहभाग असतो की आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीने इथे त्यांना पाहिजे, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर हा प्रयत्न असतो.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर दत्तात्रय राऊत. मी कैलासवासी गंगूबाई आनंदराव धोंडे या शाळेत मुख्याध्यापक या पदावर गेली 18 वर्ष झालं कार्यरत आहे आणि यामध्ये मी जे वेगवेगळे उपक्रम राबवले विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्याचा आज कुठंतरी त्यामुळे मला हा पुरस्कार मिळाला असं मला वाटतं.
या ठिकाणी गंगाई बाबाजी महोत्सवामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील जे उल्लेखनीय कार्य करतात अशा लोकांचा दरवर्षी सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी यावर्षी या सत्कार समारंभासाठी आदरणीय धोंडे साहेब यांनी माझी निवड केली आणि मला जो या ठिकाणी मान सन्मान दिला त्याबद्दल मी आदरणीय धोंडे साहेब तसेच सर्व प्रशासकीय टीम, याचे जे आयोजक आहेत सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
नमस्कार, मी प्रवीण खिळे, राहणार कानडे बुद्रुक, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आज जो मला गंगाई बाबाजी आदर्श पुरस्कार दिलेला आहे त्याबद्दल मी भगवान महाविद्यालय आष्टी, जिल्हा बीड आणि तसेच माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे यांचे मनापासून आभार मानतो. ॲक्च्युली मी एक प्राणी मित्र म्हणून थोडं काम चालू केलेलं आहे, म्हणजे माझ्यासाठी ते छोटंच आहे. तर ते जसे एखादा जखमी प्राणी असेल, इतर सरपटणारे रेप्टाईल्स असतील जसे साप वगैरे किंवा इतर, तर त्याचा आम्ही रेस्क्यू करून त्यांना जंगलामध्ये व्यवस्थित सोडतो. तसेच गावामध्ये जर अवैध रित्या जी शिकार चाललेली आहे तर ती थांबवण्याचा बी आम्ही प्रयत्न करतो. अशा पद्धतीने समाजात जनजागृती करून आम्ही बऱ्याच प्रमाणात ही अवैधरित्या चाललेली शिकार आम्ही थांबवलेली आहेत. त्या पद्धतीने जे सामाजिक कार्य आम्ही करतो त्याची दखल ह्या संस्थेने घेतली आणि आम्हाला जो पुरस्कार दिला त्यामुळे आम्हाला एक वेगळंच चैतन्य आमच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्याच्यासाठी भगवान महाविद्यालय तसेच माननीय आमदार भीमराव धोंडे यांचे मनापासून आभार.